मान्यवर आपल्या राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील थोड्याच वेळात पोहोचत आहेत, तरी आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. धडाकेबाज लोकनेते देवेंद्रजी फडणवीस म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्यावरती आपल्या शहराचे अध्यक्ष जगदीशजी मुळीक यांच्या संकल्पनेतून देवेंद्रजी फडणवीस साहेबांची देशातील गाजलेली भाषणं, ज्या भाषणाच्या माध्यमातून आपण ऊर्जा घेतो, या संपूर्ण भाषणाचे पुस्तक त्यांनी अध्यक्षांच्या संकल्पनेतून उभं केलेलं आहे. या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा आता सुरू होत आहे. मी खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. यस अण्णा. नाही याच्यावर कोण नाही आता.
सर्व उपस्थित भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे सर्व पदाधिकारी, आज या ठिकाणी धडाकेबाज लोकनेते आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे गाजलेली भाषण, त्याचप्रमाणे त्यांच्या सभा याचं खरं तर पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी आपल्या राज्याचे आणि आपल्या पुणे राज्याचे मंत्री व पुणे शहराचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, भारतीय प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. खरं तर या ठिकाणी ज्यांनी या पुस्तकाचं खरं तर प्रकाशन केलं किंवा या ठिकाणचं हे पुस्तक लिहिण्याची जी संकल्पना या ठिकाणी व्यक्त केली ते म्हणजे आपल्या पुणे शहराचे अध्यक्ष जगदीशजी मुळीक, उपस्थितामध्ये माजी नगरसेविका, माजी आमदार मेधाताई कुलकर्णी, सर्वच उपस्थित असलेले आता सर्व नगरसेवक प्रत्येकाची वर्षाताई तापकीर असेल, राजेशजी असेल, दीपकजी असेल, आमचे माजी आमदार परत बाप्पू पठारे, त्याचप्रमाणे दीपकजी पोटे, गणेशजी घोष, सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचं नाव या ठिकाणी आदराने घेतलं जात असतं आणि ज्या ज्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवण्यात आल्या त्या त्या त्यांनी त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या पार पाडलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याच्या व्यतिरिक्त इतर राज्याची जरी जबाबदारी त्यांच्यावर सोपवली, गोव्यासारखी अडचणीत असणारी विधानसभेची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली, त्यावेळेस सुद्धा यशस्वीरित्या गोव्यासारखी विधानसभा सुद्धा त्यांनी जिंकून दिलेली आहे. अशा प्रकारे यशस्वी वाटचाल करणारे असे आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची गाजलेली भाषण असतील किंवा गाजलेल्या सभा असतील, याचं सर्व या ठिकाणी इतिवृत्त असं सर्व भाषणांचे सर्व या ठिकाणी या पुस्तिके रूपामध्ये या ठिकाणी प्रकाशन होत आहे. खरं तर त्यांच्याबरोबर या ठिकाणी काम करत असताना वेगळा अनुभव या ठिकाणी आम्हाला पाहावयास मिळालेला आहे.
आणि तळागाळामध्ये काम करूनच ती व्यक्ती एखादी मोठी होत असते. त्याचं उत्तम उदाहरण आपण जर 2011च्या पोटनिवडणुकीमध्ये जर पाहिलं असेल, मग गणेश घोष असेल किंवा इतर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, मग दादासारखे सुद्धा आणि देवेंद्रजी फडणवीस सारखे सुद्धा व्यक्ती गल्ली बोळामध्ये जाऊन छोट्या मोठ्या बैठका घेत होते आणि छोट्या मोठ्या सभा त्या ठिकाणी घेतल्या जायचं असायच्या, कोपरा सभा सुद्धा घेतल्या जायच्या. मग अशा प्रकारे त्यांचं जे कार्य असायचं हे कार्य हे दिवसेंदिवस वाढत गेले. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर यशस्वी असे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की यशस्वी असे मुख्यमंत्री म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख होती. आणि शेतकरी बांधवांसाठी सुद्धा जलयुक्त शिवार, आज आपण पाहतो की दुष्काळ पडल्याच्या नंतर आपल्याला आठवत असतं की पाणी अडवा पाणी जिरवा, परंतु ज्यावेळेस त्यांना मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर शेतकरी बांधवांसाठी जलयुक्त सारखी मोठी योजना त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी त्यावेळेस राबवली होती. चांगले निर्णय त्यांच्या काळामध्ये झालेले होत्या. असे यशस्वीरित्या चांगले निर्णय करणारे आणि कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी स्वतःवर आरोप कधी त्यांच्या झालेला नाही. आपण पाहतो की त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये कितीतरी मोर्चे या ठिकाणी त्यांच्याकडे आलेले होते आणि यशस्वीरित्या त्या ठिकाणी मग धनगर समाजाचा मोर्चा असेल, मराठा समाजाचा मोर्चा असेल, असे सर्व मोर्चे ज्या ज्यावेळेस लाखोच्या संख्येने आले, परंतु अशा कोणत्याही मोर्चाला सामोरं ते गेल्याच्या नंतर ते मोर्चा सुद्धा यशस्वीरित्या करण्याची कामगिरी जर यशस्वीरित्या कोणी पार पाडलेली असेल तर त्यावेळेच्या आपले तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केले. असे कित्येक तरी अनुभव त्यांच्याबरोबर मला सांगता येतील, कारण त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाल्याच्या नंतर विरोधी बाकड्यावर असताना सुद्धा मिळाली. 2.5 वर्षापूर्वी आपण पाहतो की आज आपलं सरकार या ठिकाणी आलेलं आहे, परंतु तत्पूर्वी 2.5 वर्षाची परिस्थिती जर आपण कधी पाहिली असेल आणि विधानसभेमध्ये सुद्धा आपण जर कदाचित जर आपण देवेंद्रजी फडणवीस यांची जर आपण त्यावेळेचे विरोधी पक्ष नेते म्हणून आणि सभागृहातलं जर आपण भाषण ऐकलं तर मला वाटतं त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना बोलून सुद्धा देत नसायचं. इतकी ताकदीनिशी त्या ठिकाणी आपली विरोधी बाकड्यावर सुद्धा विरोधी पक्षाची भूमिका काय असते, जसं आपण सत्ताधारी पक्षामध्ये आल्यानंतर बोलत असतो त्यापेक्षा विरोधी पक्षामध्ये बसल्यानंतर सुद्धा तितक्याच ताकदीने महाराष्ट्राचे प्रश्न या ठिकाणी मांडणारे मी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना पाहिलेले आहे. आज त्यांची या ठिकाणी गाजलेली भाषण असतील किंवा गाजलेल्या सभा असतील, परंतु याच्यामधून आपण सुद्धा काहीतरी शिकण्यासारखं आहे. त्यांचं वक्तृत्व, त्यांचे वेळेवर बोलणं कितीतरी त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे. म्हणजे आपण देवेंद्र बाबूंना जवळून जर पाहिलं तर कितीतरी वेळ ते स्वतः आपल्यासाठी देत असतात. म्हणजे आपण पाहत असतो की समाजासाठी जास्तीत जास्त वेळ देणारे हे नेते आहेत.
आपण जर त्यांच्याकडे जर आपल्याला संध्याकाळी बोलवलं तर मला वाटतं की आपण जर एखाद्या टायमिंगला आम्हाला, आता आम्ही त्यावेळेस सत्तेत असताना ते मुख्यमंत्री होते, आम्ही जर कधी त्यांना म्हटलं वेळ मागितलं तर 12ला बोलवलं तर त्या ठिकाणी इतकी गर्दी असायची की एक एक नेत्याला बोलत बोलत असताना कधी 4 वाजून जायच्या तरी सुद्धा पत्ता लागत नाही. वेळेवर त्या ठिकाणी म्हणजे स्वतःसाठी म्हणजे आपण एक विचार करतो की ही जी व्यक्ती असतात किंवा ही जी मुख्यमंत्री, ही जी माणसं असतात ही स्वतःसाठी न जगता ही समाजासाठीच या ठिकाणी जास्तीत जास्त काम करत असतात आणि समाजासाठी जगणं हेच त्यांचं जगणं असतं. अशा प्रकारचे जीवन हे ते जगत असतात. आज त्यांच्या गाजलेल्या भाषणामधून आपण सर्वांनी सुद्धा ज्यावेळेस आपल्याला हे गाजलेल्या भाषणाचं मला वाटतं पुस्तक आपल्याकडे येईल त्यावेळेस आपण नक्कीच वाचावं. याच्यामधून फार काय शिकण्यासारखं आहे. त्यांनी केलेलं कार्य असेल, त्यांनी केलेलं काम असेल, त्यांच्या कोणत्या सभा गाजलेल्या आहेत. कारण मला जगदीशनी मुळीकने या ठिकाणी बोलण्याची खरं तर अगोदर संधी दिली. खरं तर कोण नाही त्यामुळं चला कोणतरी भेटला आणि कोणाला तरी बोलायला उभं केलं पाहिजे. आणि मी सुद्धा समजून गेलो की चला आता कोण नाही, आता एक आपला आहे तर कुठेतरी का होईना बोललं पाहिजे, बरोबर. पण म्हणून आपली एक सुरुवात केली, कारण तोपर्यंत कोणता तरी नेता येईल आणि मग त्या पाठीमागं बोलेल. आणि मी त्या विचारानेच बोलत होतो की मला आता बाहेर आवाज आला की नक्कीच आता आपण आपलं भाषण असेल, मनोगत असेल, आता आवर्त घेतलं पाहिजे आणि प्रत्येक नेता आता उठून त्या ठिकाणी बोलणार आहे. पण मला आजच्याला खरं तर मी अध्यक्षाचं आणि जगदीश पोटे तुमचं या ठिकाणी खरं तर आभार असं म्हणून की तुम्हाला धन्यवाद देईल की मला तुम्ही कधी का होईना या ठिकाणी बोलायची संधी दिली. कारण काय होतं की प्रत्येक वेळेस पाठीमागं कुठेतरी बसलेलो असतो आणि त्याला लवकर मेधात आहे, तुम्ही माझ्याकडे काय पाहू नका, खरं तेच मी बोलतो. आज मला संधी एवढ्या करता मिळालेली आहे की आज कोणी नेते या ठिकाणी स्टेजवर नाही, त्यामुळं पहिले मला संधी मिळाली त्याबद्दल सुद्धा तुमचं मनापासून धन्यवाद. जास्त न बोलता आता आपले नेते येतील, त्याबद्दल मी मनापासून नाही ना माझं खरंच व्यवस्थित बोललो, कारण हो का आपल्या नेत्याबद्दल आणि देवेंद्र भाऊजीचं जर बोलायचं झालं तर कित्येक मी वेळ बोलू शकतो, इतका अनुभव त्यांच्या बाबतीत माझ्याकडे आहे. कारण त्यांच्याबरोबर मला काम करायची संधी फार मिळालेली आहे. विरोधी पक्षामध्ये असताना मिळाली, सत्तेमध्ये असताना मिळाली, पुन्हा विरोधी पक्षामध्ये असताना मिळाली, पुन्हा सत्तेमध्ये आल्याच्या नंतर मिळाली. त्यांचं जवळून मी पाहिलेला नेता आपला असेल तो म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आहेत. या ठिकाणी आपल्या राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष, या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व आपल्या राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वांनीच या ठिकाणी आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. मुख्यमंत्री ही जी माणसं असतात ही स्वतःसाठी न जगता ही समाजासाठीच या ठिकाणी जास्तीत जास्त काम करत असतात आणि समाजासाठी जगणं हेच त्यांचं जगणं असतं. अशा प्रकारचे जीवन हे ते जगत असतात. आज त्यांच्या गाजलेल्या भाषणामधून आपण सर्वांनी सुद्धा ज्यावेळेस आपल्याला हे गाजलेल्या भाषणाचं मला वाटतं पुस्तक आपल्याकडे येईल त्यावेळेस आपण नक्कीच वाचावं. याच्यामधून फार काही शिकण्यासारखं आहे. त्यांनी केलेलं कार्य असेल, त्यांनी केलेलं काम असेल, त्यांच्या कोणत्या सभा गाजलेल्या आहेत. कारण मला जगदीशनी मुळीकने या ठिकाणी बोलण्याची खरं तर अगोदर संधी दिली. खरं तर कोण नाही त्यामुळं चला कोणतरी भेटला आणि कोणाला तरी बोलायला उभं केलं पाहिजे. आणि मी सुद्धा समजून गेलो की चला आता कोण नाही, आता एक आपलं आहे तर कुठेतरी का होईना बोललं पाहिजे, बरोबर. पण म्हणून आपली एक सुरुवात केली, कारण तोपर्यंत कोणता तरी नेता येईल आणि मग त्या पाठीमागं बोलेल. आणि मी त्या विचारानेच बोलत होतो की मला आता बाहेर आवाज आला की नक्कीच आता आपण आपलं भाषण असेल, मनोगत असेल, आता आवर्त घेतलं पाहिजे आणि प्रत्येक नेता आता उठून त्या ठिकाणी बोलणार आहे. पण मला आजच्याला खरं तर मी अध्यक्षाचं आणि जगदीश मोठे तुमचं या ठिकाणी खरं तर आभार असं म्हणून की तुम्हाला धन्यवाद देईन की मला तुम्ही कधी का होईना या ठिकाणी बोलायची संधी दिली. कारण काय होतं की प्रत्येक वेळेस पाठीमागं कुठेतरी बसलेलो असतो आणि त्याला लवकर मेधात आहे, तुम्ही माझ्याकडे काय पाहू नका, खरं तेच मी बोलतो. आज मला संधी एवढ्या करता मिळालेली आहे की आज कोणी नेते या ठिकाणी स्टेजवर नाही, त्यामुळं पहिले मला संधी मिळाली, त्याबद्दल सुद्धा तुमचं मनापासून धन्यवाद. जास्त न बोलता आता आपले नेते येतील, त्याबद्दल मी मनापासून नाही ना माझं ना कधी 4 वाजून जायच्या तरी सुद्धा पत्ता लागत नाही. वेळेवर त्या ठिकाणी म्हणजे स्वतःसाठी म्हणजे आपण एक विचार करतो की ही जी व्यक्ती असतात किंवा ही जी मुख्यमंत्री, ही जी माणसं असतात ही स्वतःसाठी न जगता ही समाजासाठीच या ठिकाणी जास्तीत जास्त काम करत असतात आणि समाजासाठी जगणं हेच त्यांचं जगणं असतं. अशा प्रकारचे जीवन हे ते जगत असतात. आज त्यांच्या गाजलेल्या भाषणामधून आपण सर्वांनी सुद्धा ज्यावेळेस आपल्याला हे गाजलेल्या भाषणाचं मला वाटतं पुस्तक आपल्याकडे येईल त्यावेळेस आपण नक्कीच वाचावं. याच्यामधून फार काही शिकण्यासारखं आहे. त्यांनी केलेलं कार्य असेल, त्यांनी केलेलं काम असेल, त्यांच्या कोणत्या सभा गाजलेल्या आहेत. कारण मला जगदीशनी मुळीकने या ठिकाणी बोलण्याची खरं तर अगोदर संधी दिली. खरं तर कोण नाही त्यामुळं चला कोणतरी भेटला आणि कोणाला तरी बोलायला उभं केलं पाहिजे. आणि मी सुद्धा समजून गेलो की चला आता कोण नाही, आता एक आपलं आहे तर कुठेतरी का होईना बोललं पाहिजे, बरोबर. पण म्हणून आपली एक सुरुवात केली, कारण तोपर्यंत कोणता तरी नेता येईल आणि मग त्या पाठीमागं बोलेल. आणि मी त्या विचारानेच बोलत होतो की मला आता बाहेर आवाज आला की नक्कीच आता आपण आपलं भाषण असेल, मनोगत असेल, आता आवर्त घेतलं पाहिजे आणि प्रत्येक नेता आता उठून त्या ठिकाणी बोलणार आहे. पण मला आजच्याला खरं तर मी अध्यक्षाचं आणि जगदीश पोटे तुमचं या ठिकाणी खरं तर आभार असं म्हणून की तुम्हाला धन्यवाद देईल की मला तुम्ही कधी का होईना या ठिकाणी बोलायची संधी दिली. कारण काय होतं की प्रत्येक वेळेस पाठीमागं कुठेतरी बसलेलो असतो आणि त्याला लवकर मेधात आहे, तुम्ही माझ्याकडे काय पाहू नका, खरं तेच मी बोलतो. आज मला संधी एवढ्या करता मिळालेली आहे की आज कोणी नेते या ठिकाणी स्टेजवर नाही, त्यामुळं पहिले मला संधी मिळाली, त्याबद्दल सुद्धा तुमचं मनापासून धन्यवाद. जास्त न बोलता आता आपले नेते येतील, त्याबद्दल मी मनापासून नाही ना, माझं खरंच व्यवस्थित बोललो, कारण हो का आपल्या नेत्याबद्दल आणि देवेंद्र भाऊजीचं जर बोलायचं झालं तर कित्येक मी वेळ बोलू शकतो, इतका अनुभव त्यांच्या बाबतीत माझ्याकडे आहे. कारण त्यांच्याबरोबर मला काम करायची संधी फार मिळालेली आहे. विरोधी पक्षामध्ये असताना मिळाली, सत्तेमध्ये असताना मिळाली, पुन्हा विरोधी पक्षामध्ये असताना मिळाली, पुन्हा सत्तेमध्ये आल्याच्या नंतर मिळाली. त्यांचं जवळून मी पाहिलेला नेता आपला असेल ते म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आहेत. या ठिकाणी आपल्या राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष, या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व आपल्या राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वांनीच या ठिकाणी आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. दादा, तुमच्या अगोदर मी जरा बोलतो.
तुम्ही बोलता. धन्यवाद अण्णा. आपल्या अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब या ठिकाणी आगमन झालं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
द्या इकडं. द्या इकडं.